श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे ज्येष्ठ शुद्ध चतुर्थीला बाप्पांचा पाताळातील अवतार असलेला शेषात्मज गणेश जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने मंदिरात फुलांच्या शेषनागाची आणि डाळिंबांची आकर्षक सजावट करण्यात आली. तसेच दिवसभर विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं. सोमवारी पहाटे तीन वाजता ब्रह्मणस्पती सुप्त अभिषेक झाला. त्यानंतर सकाळी चार ते सहा या वेळात गायक राहुल एकबोटे यांनी स्वराभिषेकातून आपली गायन सेवा अर्पण केली. सकाळी आठ ते दुपारी बारा या वेळात गणेशाग, दुपारी एक ते तीन सहस्त्रावर्तन आणि रात्री नऊ ते अकरा गणेश जागर देखील पार पडला. गाणपत्य संप्रदायात भाद्रपद आणि माघ मासाप्रमाणे ज्येष्ठ चतुर्थीचाही श्री शेषात्मज जन्मोत्सव महत्त्वपूर्ण मानलेला आहे. भगवान ब्रह्मदेव सृष्टी रचनेच्या कार्यात असताना आपल्या सृष्टीवर मोहित झाले. त्या मोहित अवस्थेत त्यांच्या नासिकेमधून एक बालक जन्माला आले. त्यांच्याकडे पाहिल्यानंतर भगवान ब्रह्मदेव अधिकच मायायुक्त झाले. परिणामी आपल्या नव्या अपत्याला त्यांनी मायाकार असे नाव दिले. अनेकानेक वरदान देऊन त्याला परिपुष्ट केले. पुढे विप्रचित्ती नामक राक्षसाने या मायाकाराला राक्षसांचा राजा केले. मायाकाराने आपल्या अतुलनीय वरदानांच्या भरवशावर सगळी पृथ्वी आणि स्वर्गलोक जिंकले. त्यानंतर त्याने पाताळावर आक्रमण केले. त्याच्या वरदानासमोर निष्प्रभ झालेल्या भगवान शेषांनी शेवटी भगवान गणेशांचे स्मरण केले. श्री शेष ध्यान करत असताना त्यांच्या ध्यानातून भगवान श्री गणेश शेषात्मज रूपात ज्येष्ठ शुद्ध चतुर्थीला माध्यान्ह समयी प्रकट झाले. याच अवतारात पुढे गजासूर नामक राक्षसाला मारण्यासाठी भगवान श्री गणेशांनी ब्रह्मदेव, विष्णू, शंकर, देवी, सूर्य या पंचेश्वरांच्या शक्तीने युक्त असलेले मूषक हे वाहन त्यांना करायला सांगितले. या मूषकावर बसून श्री गणेशांनी गजासुराचा वध केल्यामुळे याच शेषात्मज अवताराला श्रीमूषक ग असे पण नाव प्राप्त झाले आहे.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने आज शेषात्मज गणेश जन्माच्या सर्व गणेश भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पाचा हा पाताळातला अवतार मानला गेलेला आहे आणि शेषांच्या आत्म्यापासून प्रगट झाले म्हणून शेषात्मज गणेश असं त्यांना संबोधलं गेलेलं आहे. मायाकर राक्षसाच्या वधाच्या हेतुप्रित्यर्थ ह्या अवताराचं प्रयोजन हे आपल्याला सांगितले गेले आणि गाणपत्य संप्रदायानुसार जे पाच गणेश जन्म मंदिरामध्ये आपण साजरे करण्याची परंपरा आहे त्यातला हा शेषात्मज गणेश जन्म आहे आणि याकरता विविध कार्यक्रमांचं आयोजन हे मंदिरामध्ये करण्यात आलेले आहे. पहाटे स्वराभिषेक हा हा राहुल एकबोटे यांच्या हस्ते संपन्न झाला. बाप्पांची षोडशोपचार पूजा, ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक नुकताच संपन्न झाला आणि फुलांची सजावट मंदिराला आपण केलेली आहे आणि गणेश हा अभिषेक, त्यानंतर बाप्पांना भोग सेवा अशा विविध गोष्टींचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि रात्री गणेश जागर हा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्याला सर्वांना विनंती आहे की आज गणपती बाप्पांच्या दर्शनाचा अवश्य अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद. जय गणेश.
पुन्हा नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राहुल काशीनाथराव एकबोटे, यवतमाळ, विदर्भातला. मी शास्त्रीय गायक आहे आणि अमोलकचंद महाविद्यालयात संगीत विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. आज बाप्पांच्या चरणी विनायकी चतुर्थीला शास्त्रीय संगीत आणि बाप्पांची गाणी असा जो माझा सहभाग आज नोंदवला गेला, याच्या इतकी मोठी गोष्ट माझं भाग्य यामध्येच आहे की बाप्पाची गाणी आणि शास्त्रीय संगीत याचा जो मेळ मी साधारणतः एक दहा पंधरा वर्षापूर्वी केला होता, ती मला सादर करण्याची संधी आज इथे मिळाली. अनेक दिग्गज कलावंत इथे येऊन आपली कला सादर करण्यासाठी इच्छुक असतात, पण आज हा योग मी सातशे आठशे किलोमीटरवरून आज इथे आलो आहे सेवा देण्यासाठी. आणि ही जी दगडूशेठ हलवाई गणपती संस्थानाने जी मला संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा मनस्वी मनस्वी आभारी आहे. धन्यवाद.